औराद शहाजानीत तणाव, एपीआयसह तिघांवर गुन्हा. तरुणाच्या आत्महत्येचं प्रकरण छावणीचे स्वरूप, बाजारपेठ बंद, सायंकाळी अंत्यसंस्कार. निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी येथील 20 वर्ष तरुणाने पोलीस अधिकारी व एका कर्मचाऱ्याच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी घडली होती. या घटनेनंतर संतप्त झालेल्या जमावाने गुन्हा दाखल झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका घेतली होती. यावेळी तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान शुक्रवारी बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्यात आला. निलंगा उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यानंतर सायंकाळी दफनविधी करण्यात आला. त्यानंतर हे प्रकरण निवळले आहे. औराद शहाजानी येथील इम्रान बेलुरे यांनी पोलीस अधिकारी व एका कर्मचाऱ्याच्या त्रासाला कंटाळून गळफास घेण्यापूर्वी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. त्यानंतर गळफास घेऊन आत्महत्या केली होती. याची माहिती मयताच्या नातेवाईकांना होताच संबंधित पोलीस अधिकारी व एका कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी होती. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याने निलंगा, अहमदपूर, औसा, चाकूर पोलीस RCP platoon तैनात केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षकाचा पदभार अखेर काढला. अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण हे औराद शहाजानी ठाण्यात दिवसभर बसून होते. संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असे सांगितले होते. त्यानुसार शुक्रवारी रात्री पोलीस अधिकारी व दोन कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.